काय सांगाल शेतकऱ्यांना आता तुमच्या या नवीन म्हणजे जो अनुभव आहे या वर्षीचा, तर काय सांगाल शेतकऱ्यांना, केळी शेतकरी जे त्यांना काय सांगाल?
हम्म. त्यांना काय आपल्याला माहिती आहे, व्यवस्थित आहे बाबा हे.
म्हणजे सॉइल बुस्टर टेक्नॉलॉजीचे जे तुम्ही म्हणजे ते तंत्रज्ञान वापरलं, जसं वीस तीस टक्के रासायनिक आणि सत्तर ते ऐंशी टक्के एस बी टीचे जे ऑर्गॅनिक खत आहे, कृषीधन, ग्रीन भूमी, त्या तुम्ही सॉइल वगैरे दिले लिक्विडमध्ये पाण्यासोबत, बरोबर? म्हणजे
बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतो आपण, बघा येते ती.
अच्छा,
बऱ्याच जणांना सांगतोय की ट्रीटमेंट फक्त सरकुंड घ्या, व्यवस्थित होते सगळं.
जे बघ बघायला येतात तुमच्या भागामधले शेतकरी समजा केळीवाले, तर काय म्हणजे काय विचारणा करा, तुम्हाला काय म्हणतात बुवा?
हा, खर्च किती झाला आहे, कशी झालाय.
हा, पहिलं खर्च विचारणा, बाग तुमची टाईट आहे म्हणले होतो,
<laughs>
चांगलं दिसलं की खर्च विचारतात.
बरोबर नाही? मग ती मानसिकता झालेली आहे शेतकऱ्यांची की बाबा एवढी टाईट बाग आहे आमची होत नाही, म्हणजे याचा अर्थ याचा दुप्पट तिप्पट खर्च असणार.
नियमच आहे.
ते म्हणते ती काय की खर्च केल्याशिवाय कसं काय येत नाही, पण खर्च मलाच माहिती ना, मी स्वतः केला ना खर्च, किती वापरलंय खत किती नाही,
हा, होणार नाही, बरोबर.
म्हणजे तुमचा पन्नास टक्के या वर्षी बचतच म्हणायची.
बचत
सर आता तुम्ही मार्गदर्शन करताय केळीमध्ये, एकरी तुम्ही सांगत होते किती खर्च करतात शेतकरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत?
एक रोपा सकट खर्च जर काढला सव्वा लाख रुपये कसं जाते हो केमिकल शेतीला.
हा, एकरी. अच्छा, हा,
आज ह्याचा तीन एकर प्लॉट आहे, माझ्याकडे सगळी बिल आहे ती, त्यांनी दीड लाख क्रॉस केले आता
अच्छा,
तीन एकरसाठी
तीन एकरसाठी ह्याची फक्त दीड लाख रुपये
दीड लाख
कोणी विश्वास ठेवा ना,
रोपान सकट, हा रोपान
रोपांसकट, रोपांसकट
विश्वास ठेवा.
सकट ह्याचं ती दीड लाख रुपये गेलं, एक चोपन्न का काहीतरी झाली
सगळी बिल आहे ती इकडं <laughs> तीन एकर मध्ये
म्हणजे एक एकरचा खर्च यांनी तीन एकर मध्ये
तीन एकर मध्ये केला.
केला,
दोन एकर फायद्यात आहे यांची शेती.
हम्म.
म्हणजे याचा प्रॉफिट हाच झालाय
दुसरी तर दुसरी गोष्ट, ह्याला एक चिमट ही शेणखत वगैरे काय वापरले नाही.
शेणखत नाही.
अच्छा.
फक्त कृषीला.
हा.
कृषीधन आपलं हाय शेड्यूल कृषी वॉटर सोल्युबल एक चिमट नाही.